नमस्कार. रविवार आला म्हटलं की सगळ्यांना कुठे ना कुठे जाण्याची घाईच असते की रविवार आल्यानंतर मग कुठेतरी फिरायला गेलं पाहिजे असं सगळ्यांना वाटतं. तर आम्ही आलो आहे तर भीमाशंकरला. तर भीमाशंकरचं हे जे दृश्य आहे तर हे बघून दादूस तर खूप नाचू लागला. ज्यांना इतर वेळी जाणं होत नाही त्यांनी मग पावसाळ्यात तरी भीमाशंकरला आवर्जून एकदा तरी महादेवाचं दर्शन घेतलंच पाहिजे. आणि तिथे माकड वगैरे होते, मग बराच वेळ चालत जाण्यासाठी पण अंतर होता, म्हणून मग चालत जाण्याचा पण एन्जॉय केला. मी जाताना मग माकडांची पिल्लं होती, मग त्या माकडांना बघण्यासाठी थोडा वेळ तिथे घालवला. खूप लांबचा प्रवास केला होता तरी पण दादूस अजिबात दमला नव्हता, कारण की त्याला उत्सुकता होती. पाऊस पण येत होता, पावसात भिजायचं पण होतं आणि हे दृश्य बघून त्याला खूप भारी वाटत होतं. मग हळूहळू करून आम्ही मग मंदिराजवळ पोहोचल्यानंतर मंदिरात एवढी गर्दी होती, पंधरा किलोमीटर मग ट्राफिक होती मोठ्या गाड्यांची. मंदिरामध्ये पण दर्शनासाठी एवढी मोठी रांग लागलेली, पण आम्ही मुखदर्शन घेण्यासाठी मग वेगळ्या लाईनीमध्ये लागलो, पण त्या लाईनीची पण खूप गर्दी होती. हे बघा, हे प्रवेशद्वार आहे. मग इथून मग आम्ही कळसाचं दर्शन घेतलं आणि तिथून मग आम्ही मुखदर्शनासाठी लागलो होतो. ती पण एवढी मोठी लाईन होती की मग मुखदर्शन आमचं झालं. आणि त्यानंतर मग घरी रिटर्न येत असताना मग बाहेर गेल्यानंतर पावसात मक्याचं कणीस खाल्लं नाही असं तर होणारच नाही. तर पावसाळ्यात भीमाशंकरला एकदा तरी भोलेनाथाचं दर्शन घेण्यासाठी नक्की जा.